अयोध्येतल्या राम मंदिराच्या गर्भगृहामध्ये कोणतीही गळती नसल्याचा दावा मंदिर समितीच्या अध्यक्षांनी केलाय. राम मंदिरामध्ये पहिल्याच पावसानं गळती लागल्याचं मुख्य पुजारी आचार्य सत्येंद्र दास यांनी माध्यमांना सांगितलं होतं. जिथे रामलला विराजमान तिथेच पाणी साचल्याचा दावा सत्येंद्र दास यांनी केला होता. मात्र राम मंदिर निर्माण समितीचे अध्यक्ष नृपेंद्र मिश्रा यांनी हे सर्व दावे फेटाळून लावलेले आहेत. आपण बघतोय अयोध्येतनं महत्त्वाची बातमी समोर येते, कारण अयोध्येतल्या राम मंदिराच्या गर्भगृहामध्ये कोणतीही गळती नसल्याचा दावा मंदिर समितीच्या अध्यक्षांनी केलाय. राम मंदिरात पहिल्याच पावसाने गळती लागल्याचं मुख्य पुजारी आचार्य सत्येंद्र दास यांनी माध्यमांना सांगितलं होतं. जिथं रामलल्ला विराजमान तिथंच पाणी साचल्याचा दावा सत्येंद्र दास यांनी केला होता. मात्र राम मंदिर निर्माण समितीचे अध्यक्ष नृपेंद्र मिश्रा यांनी हे सर्व दावे फेटाळून लावलेले आहेत.
Zee 24 taas.